नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात नव्हे, देशात सुद्धा नव्हे, तर देशाच्या बाहेरील सुद्धा, म्हणजे बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनेक भक्त आहेत, हजारो लाखो भक्त आहेत. आणि या भक्तांच्या घरामध्ये किंवा आपण पण सहज कुठे अक्कलकोटला गेलो किंवा कुठेही गेलो तर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती घेऊन घरी ठेवतो. मात्र या गोष्टी मूर्त असेल किंवा फोटो असेल घरी ठेवण्यासाठी शक्यतो काही नियम आहेत मित्रांनो, जे की मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. सो व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर सुद्धा करा. तर मंडळी, श्री स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो घरात असल्याने घरातील वातावरण एकदम सकारात्मक राहते, एकदम सुंदर असं वातावरण राहते. त्यामुळे या मूर्तीची घरात जेव्हा आपण प्राण प्रतिष्ठा करतो त्यावेळेस व्यवस्थितरित्या पूजापाठ करून सगळ्या गोष्टी करून नित्य नियमाने त्याची दररोज पूजा करावी आणि अशा पद्धतीने प्राणप्रतिष्ठा मूर्तीची करावी घरामध्ये. मित्रांनो, स्वामी समर्थांची मूर्ती घरात जेव्हा आपण ठेवणार आहोत त्यावेळेस मुहूर्त बघितला गेला पाहिजे. म्हणजे चतुर्थी असेल, एकादशी असेल, पौर्णिमा असेल आणि शक्यतो सर्वात उत्तम म्हणजे गुरुपौर्णिमेचा मुहूर्त. हा सर्वात उत्तम हा असा मुहूर्त आहे, हा मुहूर्त बघितला गेला पाहिजे. त्यामुळे मूर्तीमध्ये दैवत्व प्राप्त होतं आणि घरामधील वातावरण हे नेहमी पॉझिटिव्ह राहतं. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती शक्यतो देवघरातच ठेवावी व नित्य नियमाने स्वामी समर्थ महाराजांची पूजापाठ होणे सुद्धा आवश्यक आहे. नक्की मित्रांनो, तसेच आपण अक्कलकोटला गेलो किंवा स्वामींच्या एखाद्या मंदिरात गेलो तर तेथील पुस्तक घेऊन आपण शक्यतो ते सुद्धा देवघरात ठेवावे, त्याचं वाचन करावे, त्यातील गोष्टी बघाव्यात. त्यामुळे तुमचं घरातील वातावरण हे नेहमी प्रसन्न राहतं. सो या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. सो स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्त असेल मूर्ती असेल, जेव्हा तुम्ही घरात ठेवता तेव्हा ह्या गोष्टी नक्की कराव्यात. त्यामुळे नक्कीच तुमच्या घरात चांगल्या पद्धतीचं वातावरण राहतं, धन दौलत संपत्ती या गोष्टी आकर्षित होतात आणि आपल्या घरात नेहमी प्रफुल्लित वातावरण हे राहतं. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you so much पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना.